मला वाटत ठाणे जिल्ह्याचं दैवत या देवळाला सहाशे पंच्याहत्तर वर्ष झाली आणि कोकणेश्वर मंदिर म्हणजे या संपूर्ण जिल्ह्याच ग्रामदैवत आहे आणि ह्या तुम्ही बघितलं असेल एवढी मोठी शिवलिंग मला वाटत कुठेच नसेल आणि आपण भाग्यवान आहोत की आपल्याला या दररोज आपल्याला या कोकणेश्वराच दर्शन होतं आणि अशा ऐतिहासिक अशा आणि या मंदिराचं पावित्र्य या ठिकाणी कोपलेश्वर मंदिर ट्रस्ट हे करत आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भाविकांची सोय केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक भक्त या ठिकाणी या दर्शनासाठी पूर्ण श्रावण महिना आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि आज या ठिकाणी मोठ्या संख्येने शिवभक्त या ठिकाणी दर्शनाला आलेला देवाकडे काय आज जे देशावर आलेलं संकट आहे तुम्ही बघितलं असेल देशाची काय अवस्था या ठिकाणी झालेली आहे महाराष्ट्राची काय अवस्था झालेली आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने आज शेतकरी आत्महत्या करतायत उद्योगधंदे बाहेर जातायत त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल महागाई एवढी वाढलेली आहे आणि एवढ्या तुम्ही बघितलं असेल की अत्याचार वाढलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी स्थैर्य लाभ हो आणि मला असं वाटतं की या ठिकाणी जे राक्षसी प्रवृत्ती आहे ती नष्ट हो आणि या संपूर्ण महाराष्ट्राला चांगले दिवस लाभ हो।